अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांच्याशी संबंधित एक बातमी बघणार आहोत. सोशल मीडियावर त्यांच्यावर असा आरोप करण्यात आला आहे की त्यांनी आपल्या मतदारसंघातील निधी दुसऱ्या मतदारसंघात वळवला आहे. या आरोपांमुळे राज्यात एक खळबळ माजली होती आणि आता या आरोपांवर प्रवीण तायडे यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं आहे. त्यांनी केवळ आरोपांचं खंडनच केलं नाही तर कागदपत्र आणि पुरावे सादर करत विरोधकांवर जोरदार पलटवारही केला आहे. माजी आमदार बच्चू कडू यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. पत्रकार परिषदेच्या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांनी अमरावतीत पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. यावेळी त्यांनी प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्यावर हल्लाबोल करत गंभीर आरोप लावलेत. प्रवीण तायडे यांनी पत्रकार परिषदेत असा दावा केला आहे की बच्चू कडूंनी त्यांच्या कार्यकाळात मंजूर झालेला निधी हा थेट दुसऱ्या मतदारसंघात वळवला. याबाबतचे ठोस पुरावेही त्यांनी माध्यमांसमोर सादर केलेत. मात्र या आरोपानंतर प्रहार संघटना देखील चूप बसली नाही. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली आणि प्रति आरोप केला. त्यांनी असा ठाम दावा केला आहे की आमदार प्रवीण तायडे यांनी बच्चू कडूंच्या खोट्या लेटर पॅडचा वापर केला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामुळे अचलपूर विधानसभा मतदारसंघातील राजकारण आता पत्रपत्रिकांमधून बाहेर पडून थेट मुंबईच्या पातळीवर गाजू लागलं आहे. आरोप प्रत्यारोपांच्या या सत्रामुळे स्थानिक मतदारांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. कोणाच्या दाव्यात तथ्य आहे आणि कोणती बाजू खरी हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे.
फेसबुकच्या माध्यमातून काही तत्कालीन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी जे आरोप केलेले आहेत की माझ्या अचलपूर मतदारसंघात दहा कोटीचा निधी मी स्वतः मोर्शी वरुडमध्ये वळता केला किंवा विकला, मतदारसंघ विकण्याचा प्रयत्न केला किंवा विकला, अशा प्रकारच्या ज्या धादांत खोट्या बातम्या प्रसारित करण्यात आल्या सोशल मीडियावरती आणि काही पेपरला सुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. त्या पेपरच्या नंतर मी त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला असता मी मुंबईवरून जी कागदपत्र काढली, छायांकित आणि प्रमाणित केलेली, त्या आधारे माझ्या असं निदर्शनास आलं की हा निधी तत्कालीन आमदार यांच्या लेटर पॅडवरच यांनी स्वतःच्या याच्यावरून अजितदादा अर्थमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री यांना यांना देण्यात विनंती केली आणि त्यांनी तशा प्रकारची विनंती मान्य करून ते काम बदल अचलपूर परतवाडाच्या नगर परिषद हद्दीतील कामं जे होती नऊ कोटी वीस लाख रुपयाची, ती कामे मोर्शी नगर परिषद आणि वरुड नगर परिषदमध्ये स्वतःच्या लेटर पॅडवर वरती गेली. आणि माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आलेले होते की मी सूड सूड भावनेने मी कशात कोणत्या गोष्टीत आढळत नाही किंवा कोण्या गोष्टीत हा सापडत नाही, कोण्या गोष्टीत हा दिसत नाही, त्याच्यामुळे खोटे आरोप करून मला नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावरती मला पकडण्याचा प्रयत्न करण्याचा करण्यात आला. त्याच्यामुळं मी ठरवलं की आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून मी या गोष्टीचा पूर्ण उहापोह केला पाहिजे आणि तुम सगळं खरं चित्र खऱ्या जनतेसमोर हे मी आणलं पाहिजे. गेल्या वीस वर्षापासून बच्चू कडूंना वीस वर्षापासून ज्यांनी जे प्रेम दिलं, त्यांना जे नेता बनवलं, त्यांना जे आमदार केलं आणि त्यांची जी आत्ताची आत्ताची जी वाटचाल आहे किंवा आताची जी सध्याची परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, त्याला जबाबदार जनते जनताच आहे. आणि सगळ्या गोष्टी त्यांना जे प्रतिष्ठा मिळाली ते जनतेमुळे मिळाली. त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून फक्त पाडल्यामुळं त्यांना त्यांचे पांग, त्यांचे जे त्याचे उपकार अशा प्रकारे प्रकारे बच्चू कडूंनी फेडण्याचा प्रयत्न करून या मतदारसंघातला निधी हा मोर्शी मतदारसंघात देण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जनता यापुढेही त्यांना माफ करणार नाही. आणि माझ्यावर खोटे आरोप करून त्यांनी जे माझ्यावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला हे त्यांच्याच तोंडावरती उलटं फिरलेलं असल्या असल्यामुळे जनता हे तुमच्या माध्यमातून जनतेला कळलं पाहिजे.
एकीकडे निधी वळवल्याच्या आरोपांवर त्यांनी पुराव्यांसह स्पष्टीकरण दिलं आहे, तर दुसरीकडे माजी आमदार बच्चू कडू यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनावर, घरकुल वाटपावर आणि सोफिया येथील व्यवहारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केली आहे. या पत्रकार परिषदेनंतर आता बच्चू कडू या आरोपांवर काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तायडे यांनी पार्ट टू पत्रकार परिषदेची घोषणा केली असल्याने येत्या काळात अचलपूरचं राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे.